तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे नवरात्र आपली येणार आहे आणि नवरात्र जी चालू होणार आहे त्याविषयी बरेचसे प्रश्न असतात. नवरात्रीमध्ये दररोजचा आपला कलर जो असतो तो परिधान करायचा असतो. बरेच लोक बघा कलर म्हणजे फॅशन समजतात, पण नाही, या कलरांचा इफेक्ट आपल्यावरती होत असतो. आणि कोणी बरेच लोक फॅशन म्हणून म्हणजे जे समजतात त्यांना परिधान करू द्या, जे अध्यात्मात आहेत त्यांना त्या पद्धतीने करू द्या. तर शेवटी या कलरांचा सुद्धा आपल्यावर परिणाम होत असतो. प्रत्येक दिवसाचा नऊ दिवसाचा नवरात्रीमध्ये नैवेद्य सुद्धा वेगळा असतो, माळ सुद्धा आपल्याला नऊ दिवसाचे वेगळ्या चढवल्या जातात. तर त्या पद्धतीने घटाला माळ जी चढवली जाते त्या कोणत्या असतात, त्यांना नैवेद्य आपल्याला कोणत्या द्यायचे असतात. तसेच नऊ दिवसांमध्ये नवरात्रीमध्ये देवी आईचे नऊ रूप कोणते असतात आणि या नऊ रूपांचं नऊ मंत्र कोणते आहेत वेगवेगळे, तर ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि व्यवस्थित माहिती जाणून घ्या. तर यावर्षी आपली नवरात्र येणार आहे बघा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आपली नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर दसरा जो आहे तो दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार या दिवशी येणार आहे. तर या वर्षी नवरात्र जी आहे ती दहा दिवसांची आलेली आहे. बऱ्याच महिलांचा म्हणजे गैरसमज झालेला आहे की आपण दहा दिवसांना आता कसं करावं, काय करावं, कोणती तिथी केव्हा आहे, तर संपूर्ण माहिती देते. पण सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की दहा दिवसांची नवरात्र ही क्वचितच येत असते आणि तो शुभतेचं प्रतीक मानलं जातं. म्हणून या वर्षी नवरात्र ही दहा दिवसांची आहे आणि आपल्याला भरभरून जी सेवा आहे कुलस्वामिनीची ती आपल्याला करायची आहे. तर आपलं हे का झालेलं आहे ते मी तुम्हाला अगोदर सांगते. तर तृतीया तिथी जो आहे तो चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दिवशी तृतीया तिथी दोन दिवस आलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगेल या दिवशी आपल्याला तृतीया म्हणजे हा तृतीया जी आहे तिसरी माळ जी आहे ती येणार आहे चोवीस आणि पंचवीस या दोघी दिवशी तृतीया म्हणजे तीन तिसरी तिथी जी आहे माळ आहे ती चालणार आहे. त्यामुळे एकत्र दोन दिवस आपल्याला तृतीया किंवा तिसरी माळची पूजा करायची आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे हा दहा दिवसांचा नवरात्र आलेला आहे, हे तुमची कन्फ्युजन दूर झाली असेल. आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया, सविस्तर माहिती मी डिटेलमध्ये देते ती पूर्ण जाणून घेऊ. चला मग बघूया. तर बघा, नवरात्रीचा पहिला दिवस जो आहे तो आपला येणार आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार या दिवशी. या दिवशी आपल्याला माता दुर्गेचं शैलपुत्री या रूपेचं रूप जे असतं देवीचं त्याचं पूजन करायचं आहे. हे पूजन करत असताना आपल्याला पांढरा रंग जो असतो तो परिधान करायचा असतो. कपडे जे असतात ते पांढऱ्या रंगाचे परिधान करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल माता शैलपुत्रीसाठी आपल्याला नैवेद्य जो असतो तो दाखवायचा आहे. गाईचं शुद्ध तूप जे असतं त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तसेच किंवा तुपापासून बनलेला कोणताही गोड पदार्थ जो असेल तो आपल्याला दाखवायचा आहे. हे शैलपुत्रीचा जो रंग पांढरा दर्शविला आहे त्याचा म्हणजे एक संकेत आपल्याला मिळत असतो किंवा आपल्याला त्या कलरमधून आपल्याला एक ऊर्जा मिळत असते, एक आनंद आपल्या आयुष्यात येत असतो आणि सकारात्मक ऊर्जांच्या लहरी ज्या असतात ते खेचून घेण्याचं काम हे पांढरा कलर करत असतो. म्हणून आपल्याला पांढरा कलर परिधान करायचा आहे. तर आपल्याला घटाला अकरा विड्यांच्या पानांची माळ आपल्याला चढवायची आहे किंवा पिवळे फुलं असतील, शेवंती किंवा सोनचाफ्याची फुलं जी असतात त्याची आपण माळ चढू शकतो. तसेच मंत्र त्या दिवसाचा आहे ओम देवी शैलपुत्रे नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या पद्धतीने आपल्याला शैलपुत्रीची पूजा करायची आहे. आता दुसरा दिवस जो आहे नवरात्रीचा तो येणार आहे तेवीस सप्टेंबर या दिवशी. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे मंगळवार. या दिवशी आपल्याला लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. या दिवशी आपल्याला दुर्गा मातेचं ब-, ब्रह्मचारिणी देवीचं जे रूप आहे त्याची पूजा करायची आहे. तसेच या देवीला आपल्याला नैवेद्यासाठी साखर किंवा फुटाणे याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल या दिवशी घटाला माळ जी असते ती आपण चढवायची आहे. पांढरी फुलं जी असतात त्यांची किंवा अनंत, मोगरा, चमेली किंवा तगरची फुले जी असतात त्यांची माळ आपण चढवू शकतो. जो लाल कलर आहे या लाल कलर या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. तसेच आपल्यामध्ये उत्साह आणि प्रेम वाढत असते, म्हणून या कलरची आपल्याला एक ऊर्जा मिळावी म्हणून त्या दिवशी लाल कलर आपल्याला परिधान करायचा आहे. या देवीचा मंत्र आहे बघा, ओम देवी ब्रह्मचारिणे नमः किंवा ओम देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. आता तिसरा दिवस आहे बघा. तिसरा दिवस जो आलेला आहे यावर्षी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे बुधवार, तृतीया त्या दिवशी येणार आहे, तिसरा दिवस येणार आहे. आणि चौथा दिवस जो आहे तो पंचवीस सप्टेंबर या दिवशी आहे, पण तिथी मात्र एकच आहे. म्हणजे त्या दिवशी आपल्याला तृतीया तिथी जी आहे ही दोन दिवसाला आलेली आहे. त्या दिवशी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी निळा रंग तुम्ही परिधान करायचा आहे आणि चंद्रघंटा देवी जी आहे त्याची आपल्याला पूजा करायची असेल, त्या रूपाचं आपल्याला पूजन त्या दिवशी करायचं आहे बुधवारच्या दिवशी. त्या दिवशी देवीला आपण दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनलेले कोणतेही पदार्थ असतील त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला दाखवायचा आहे. आणि निळा रंग जो असतो, तुम्हाला मी जसं सांगते, निळा रंग आपल्याला समृद्धी, शांतीचे प्रतीक मानला जातो. तसेच अतुलनीय आनंद देणारा असा हा रंग आहे. त्यापासून आपल्याला समृद्धी देखील आणि भरभराटी देखील मिळत असते, म्हणून आपल्याला निळा रंग हा त्या दिवशी परिधान करायचा आहे. तिसरी माळ जी आहे, तिसऱ्या दिवसाची माळ येणार आहे. निळी फुले असतील ते आपण कुठलीही असू द्या तुमच्याकडे, ते निळ्या कलरची फुलं त्यांची माळ चढू शकतो. गोकर्णीच्या फुलांची कि-, किंवा कृष्ण कमळाच्या फुलांची माळ देखील आपण, अ, घटाला चढू शकतो. त्यानंतर मंत्र आहे ओम देवी चंद्रघंटाय नमः. आणि दुसरा मंत्र, मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
आता चौथा दिवस जो आहे तो येणार आहे आपला पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार या दिवशी. या दिवशी आपल्याला पूजा जी करायची आहे बघा ती पिवळा रंग परिधान करून करायची आहे. पिवळा कलरची साडी किंवा वस्त्र जे काही परिधान करणार तर पिवळा रंग तुम्हाला परिधान करायचा आहे. तर या दिवशी बघा तृतीया तिथी आलेली आहे. जसं मी सांगितलं मगाशी तर दोन दिवस तृतीया तिथी आलेली आहे. तर पंचवीस तारखेला तुम्हाला तर त्या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. त्या त्या दिवशी सुद्धा आपल्याला दूध किंवा खिरीचा जो नैवेद्य असेल त्यापासून बनवलेले पदार्थ जे असतात गोड पदार्थ त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. माळ जी आहे ती बघा तुम्हाला निळी फुलं जी असतात गोकर्णीची फुलं, कृष्णकमळाची फुलांची माळ चढवायची आहे. मंत्र आहे ओम देवी ब्रह्मचारिणे नमः आणि किंवा दुसरा मंत्र आहे या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. हा मंत्र जप तुम्ही करू शकतात. तसेच तुम्हाला सांगेल पिवळा कलर जो या देवीचा आहे पिवळा कलर आपल्याला आनंद आणि ऊर्जा प्राप्त करून देत असतो. तसेच हा कलर जो असतो हा उबदार असतो, आपल्या गुरूंचा हा कलर असतो म्हणून गुरूंचं प्रतीक म्हणून सुद्धा या रंगाला बघितलं जातं आणि आपल्यावर गुरूंची कृपादृष्टी राहत असते. तर बघा पाचवा दिवस येणार आहे आपला सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे शुक्रवार. या दिवशी या दिवशी आपल्याला दुर्गे देवीचं कुष्मांडा रूपाचं पूजन आपल्याला करायचं आहे. या दिवशी हिरवा रंग जो आहे तो आपल्याला परिधान करायचा आहे. तसेच या देवीला आपल्याला कुष्मांडा देवीला आपल्याला गोड भजी किंवा मालपुवा असतो त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. मालपुवा तुम्हाला नाही जमला तर बघा गोड भजी सगळ्यांना येतात, तर गोड भजींचा नैवेद्य अगदी दाखवला तरी सुद्धा चालेल. तसेच तुम्हाला सांगेल बघा चौथी माळ त्या दिवशी येणार आहे. चौथी माळेच्या दिवशी केशरी रंग भग किंवा भगवी फुलं जी असतात अबोली, नंतर तुम्हाला सांगेल अशोका, अशोकची फुलं, मोगरा, जाई, जुई फुलं जी असतात यांची माळ आपण दाखवायला चालेल. हिरवा कलर जो असतो तो शांततेचं प्रतीक मानलं जातं. सुख शांती या रंगाने आपल्याला मिळत असते, म्हणून आपल्याला हिरवा कलर त्या दिवशी परिधान करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल या देवीचा मंत्र आहे बघा ओम ह्रीम क्लीम कुष्मांडाय नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः या पद्धतीने मंत्र म्हणायचा आहे. आता बघा सहावा दिवस, सहावा दिवस येणार आहे आपला सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी वार आहे शनिवार. या दिवशी आपल्याला मातेचं म्हणजे दुर्गा मातेचं जे रूप आहे ते स्कंद मातेचं पूजन करायचं आहे. त्या दिवशी आपल्याला राखाडी कलरचे, ग्रे कलरचे कपडे परिधान करायचे आहे. त्या दिवशी देवीला आपल्याला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच माळ जी असते घटाची माळ ही अकरा बेल पानांची आपल्याला चढवायची आहे. या देवीचा जो कलर आहे राखाडी हा आपल्याला संतुलित विचार जे असतात ते ठेवायचा प्रयत्न करत असतो. आपल्या आयुष्यातील व्यावहारिक विचारांचा सुद्धा आपल्याला त्यावरती चांगला परिणाम बघायला मिळत असतो. आणि म्हणजेच काय व्यवहार असू द्या किंवा जे आपले विचार इकडे तिकडे होत असतात ते एका ठिकाणी संतुलित किंवा एक प्रयत्न असतो की एकनिष्ठता आपल्यात निर्माण करायचं काम हा कलर करत असतो.
या देवीचा मंत्र आहे बघा, ओम देवी स्कंद माताय नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा स्कंद मातान रूपे रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. पुढचा दिवस आहे सातवा दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. या दिवशी त्या दिवशी आपल्याला मातेचं, दुर्गा मातेचं कात्यायनी हे जे रूप आहे त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्या दिवशी आपल्याला रंग परिधान करायचा आहे केशरी कलरचा, मधाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल, केशरी कलर जो असतो तो आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ऊर्जा प्राप्ती करून देतो, आनंद प्राप्ती करून देतो आणि सकारात्मक लहरी ज्या असतात त्या खेचून घेणार घेण्याचं काम हे हा कलर करत असतो आणि आपल्यामध्ये एक उत्साह निर्माण करत असते. माळ जी असते आपल्याला सहावी माळ जी आहे कर्दळीच्या फुलांची माळ करायची आहे आणि ती चढवायची आहे. मंत्र जो आहे ओम देवी कात्यायने नमः. या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार या दिवशी या दिवशी आपल्याला देवी दुर्गेचं कालरात्रीचं रूप जे असतं त्याची पूजा करायची आहे. त्या दिवशी आपल्याला रंग परिधान करायचा आहे मोरपंखी आणि त्या दिवशी देवी आईला आपल्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल की त्या दिवशी आपल्याला जी माळ असते झेंडूच्या फुलांची किंवा नारंगी फुलांची माळ आपल्याला चढवायची आहे. मोरपंखी मोरपंखी कलर आपण परिधान केल्यामुळे आपले व्यक्तिमत्व खुलण्यासाठी, आपली इच्छापूर्तीसाठी आणि ध्येयपूर्ती होण्यासाठी अतिशय प्रभाव टाकत असतो. तसेच समृद्धी आणि न आपल्या आयुष्यामध्ये नवीन गोष्टी करण्यासाठी आपल्याला प्रोत्साहित हा कलर करत असतो. तसेच तुम्हाला सांगेल या देवीचा मंत्र आहे ओम देवी कात्यायने नमः किंवा या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. नववा दिवस येणार आहे आपला दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. या दिवशी आणि त्या दिवशी आपल्याला मा दुर्गेचं महागौरी या रूपाचं पूजन करायचं आहे आणि कलर येणार आहे त्या दिवशी गुलाबी कलर. या देवीला आपल्याला नैवेद्यामध्ये दाखवायचं आहे खोबरे, नारळ किंवा खीर. होईल या तिघींपैकी कुठलाही एक नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. या दिवशी आपल्याला माळ जी असते, आठवी माळ जी आहे ती चढवायची आहे. तांबडी फुलं कुठलेही असू द्या, तांबड्या कलरची फुलं किंवा कमळाची फुलं किंवा जास्वंदाची फुलं, कण्हेर किंवा गुलाबाच्या फुलांची माळ आपण चढवू शकतो. गुलाबी कलर जो आहे तो आपल्याला राजेशाहीचं प्रतीक मानलं जातं. घरात सुख समृद्धी येण्यास मदत होत असते. या कलरचा प्रभाव अशा पद्धतीने आपल्यावर पडत असतो. या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः किंवा या देवी महागौरे नमः या मंत्राचा आपण जप करू शकतो. दहावा दिवस त्या दिवशी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी या दिवशी आपल्याला मा दुर्गेचं सिद्धिदात्री रूपाचं पूजन करायचं आहे आणि या दिवशी आपल्याला जांभळा कलर परिधान करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल की या दिवशी देवी आईला आपल्याला नैवेद्यामध्ये पांढरे तीळ किंवा त्यापासून बनवलेली कोणताही गोड पदार्थ असेल, तिळाचे लाडू असू द्या किंवा चिक्की असू द्या, अशा पद्धतीने गोड पदार्थ तिळापासून बनलेला आपल्याला नैवेद्यामध्ये दाखवायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल की जांभळा कलर जो आहे तो आपल्याला शांतता देत असतो, शुद्धता देत असतो आणि साधेपणा आपल्या अंगामध्ये येत असतो, प्रेम निष्ठाचे प्रतीक मानला जातो, म्हणून तुम्हाला हा त्या दिवशी परिधान करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेल त्या दिवशी माळ येणार आहे, आपली लिंबूची माळ येणार आहे किंवा कुंकुमार्चन क-, तरी आपल्याला करायचं आहे, हे लक्षात घ्या. माळ जी असते ती लिंबूची लावायची आणि कुंकुमार्चन सुद्धा आपण देवी आईला करायचं आहे. त्या दिवशी मंत्र जो येणार आहे बघा, या देवी सर्व भूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः. दुसरा मंत्र आहे ओम सिद्धिदात्रे नमः. तर अशा पद्धतीने आपल्याला जी माहिती सांगितली अशा पद्धतीने हा तृतीया तिथी हा आलेला आहे, त्यामुळे आपली दहा दिवसांची नवरात्र झालेली आहे. आणि अगदी अशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य किंवा देवी आईला आपण साडी जर असतो ती परिधान करू शकता, ब्लाऊज पीस असतो ती ओटी भरू शकतात. अशा पद्धतीने आपण त्या दिवसाचा तो कलर असल्यामुळे त्या दिवसाचं ते महत्त्व असतं, म्हणून त्या गोष्टी आपण करायच्या आहेत. नैवेद्य देखील तशा पद्धतीने दाखवायचा आहे. चला, सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.